सांगाल मीरा भाईंदरमध्ये?
मराठी माणसाबद्दल सांगाल असं की आज रोड पासून, रोडवर बिझनेस करण्यापासून ते आमच्या प्रॉपर्टी लाईन बिझनेस करण्यापासून खूप उत्तम प्रकारे मराठी माणसं उतरलेत.
हा, प्रॉपर्टी पर्यंत मराठी माणसं उतरले उतरलेले.
त्या मार्केटमध्ये बिझनेसमध्ये उतरणार हे चढ उतार असते.
हम्म. आणि बरोबर बरोबर.
आणि कसं बिझनेस हे.
नमस्कार मंडळी, तु- तुमचं स्वागत आहे आजच्या माझ्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर अ, आजचा विषय असा आहे, आज मी चाललो भाईंदरमध्ये. कारण जाण्याचं कारण हेच आहे, भाईंदरमध्ये जे माझे जे दोन मित्र आहेत, अ, श्री राज कोरपे आणि श्री तुषार आंबरे, आज यांना भेटायचं कारण ते आज भाईंदरमध्ये पंधरा वर्ष, पंधरा ते वीस वर्ष कमीत कमी अ, म्हणजे प्रॉपर्टी एजंटचं काम करतात आणि त्यांच्याशी आज आपल्याला बोलायचं आहे. आणि त्या लाईनमध्ये ते पंधरा ते वी- वीस वर्ष काम करत आहेत. भाईंदर असं एक शहर आहे, म्हणजे असं असं मुंबईचं उपनगर असं म्हणायला गेलं तर. आणि उपनगरामध्ये अं, सध्या तरी असं भाईंदर बघतो आपण, मेट्रो पण येत आहे तिकडे मीरा भाईंदरमध्ये. आणि एकदम शहर म्हणजे मुंबई एकदम टच शहर आहे ते. आज आपण जाऊया भाईंदरमध्ये आणि आज आपण श्री राजदादा कोरपे आणि श्री तुषार आंबरे यांच्याशी बोलूया. त्यांचा तालुकासुद्धा रोहाच आहे. रोहामध्ये ते म्हणजे जिल्हा रायगडमधले आहेत आणि त्यांना भाईंदरमध्ये कमीत कमी पंधरा ते वीस वर्ष व्हायला आली. ते म्हणजे मराठी माणूस एखादा अं, व्यवसाय करत आहे अं, आपल्या प्रॉपर्टी एजंटचा. तर आज आपण मराठी माणसाशी बोलायचं आहे.
ऐका, एक पाच वाजेपर्यंत येतील ते तिथे बघायला फ्लॅट. हा हा एक मिनिट बोलून घे, माझ्या मामाचा मुलगा आहे का, लक्षात ठेवा. हा एक मिनिट.
हॅलो. नाही नाही, मी एकटा येणार आहे, राजाला नाही येणार आहे मी.
किती ट्रॉल्या किती आहेत? काय तुम्हाला सांगू आता, ट्रॉली ऍक्च्युली काढायच्या नसतात, पण ते संकेतला सांगितलं मी, संकेत पण समजला नाही माझी गोष्ट काहीच. ऍक्च्युली ट्रॉली काढायच्या नसतात, फ्लॅट बघूनच तो फ्लॅट त्याने घेतलेला आहे. हा रूल आहे सगळीकडे. नमस्कार, मी राज कोरपे, श्री सिद्धविनायक प्रॉपर्टी, रायगड वासी आहे मी पण रोह्यातला.
हम्म.
आणि इथे मीरा भाईंदरमध्ये मी कमसे कम आज पंचवीस वर्ष राहतोय.
त्या तालुका ना?
वीस वर्षाचा मला प्रॉपर्टीमध्ये अनुभव आहे, बऱ्यापैकी अनुभव आहे माझं. तीन ते चार वर्ष आमचं मार्केटिंग होतं नालासोपाऱ्यामध्ये, नालासोपारा वेस्टला निलेमोरे विलेज, त्याच्यानंतर उमरोली, उमरोली पालघर, इकडे पण आपले दोन तीन वर्ष तिथे पण आपला मोठा एक्सपिरियन्स आहे.
हम्म.
तिथे पण खूप सारे आपल्या साईट चालू आहेत. न्यू कन्स्ट्रक्शन मध्ये आपलं कन्स्ट्रक्शन चालू आहे. ओल्ड कन्स्ट्रक्शन मध्ये तुम्हाला रिसेलमध्ये मीरा भाईंदरमध्ये खूप चांगल्यापैकी उत्कृष्ट असे one R K, one B H K चांगले फ्लॅट्स तुम्हाला अवेलेबल आहेत माझ्याकडे.
बरोबर. हम्म. हम्म.
पंचवीस लाखापासून, वीस लाखापासून तीस लाखापर्यंत one R K flats available आहेत.
आणि वन बी एच केचं झालं तर कन्व्हर्टेड एक थर्टी फाय पर्यंत चांगले चांगले फ्लॅट आपल्याकडे आहेत. आणि जर प्रॉपर तुम्हाला वन बी एच के पाहिजे असेल रिसेलमध्ये तर चाळीस ते पंचवीस लाखाला खूप छान फ्लॅट आहेत आपल्याकडे.
हां,
आणि नवीन जर बघायला गेलात तर खूप चांगल्या दोन तीन साईट्स आपल्याकडे चालू आहेत. मीरा भाईंदरमध्ये फुल व्हाईटमध्ये सुद्धा आहेत, काही ब्लॅक अँड व्हाईट आहेत. पण आम्ही तुम्हाला इंद्रलोकमध्ये चांगल्यात चांगला कन्स्ट्रक्शन आपल्या बिल्डरचं चालू आहे, तर चेडावाल्याचं चालू आहे, रश्मीवाल्याचं चालू आहे. खूप आपल्याला पाच ते दहा बिल्डर माझ्या टचमध्ये आहेत. माझ्याकडे प्रॉपर लोन करणारे खूप सारे बँक्स आहेत माझ्याकडे.
बँक सुविधा, लोन सुविधा.
आणि माझ्याकडे जो बँकर आहे त्याच्याकडे ऑलरेडी डी एस ए आहे, त्यामुळे आपल्याला काही प्रॉब्लेम नाही. कधी कधी काही कस्टमरचं I T return नसते किंवा काही कुणाला कॅशमध्ये सॅलरी असते, त्याचे पण सॉल्युशन आपल्याकडे निघतील. कारण त्याचा फक्त तुम्हाला रेट ऑफ इंटरेस्ट थोडा जास्त लागेल, पण काय की तुम्हाला प्रॉपर्टी चांगली भेटून जाईल. आज मीरा भाईंदरमध्ये घ्यायचं म्हणजे कसं की मेट्रो, तुम्हाला रेल्वे, तुम्हाला बसेस, तुमचं मुंबई आणि भाईंदर कनेक्टिव्हिटी खूप छान राहील.
बरोबर. बरोबर.
त्याच्यानंतर इकडे क्लब, त्याच्यानंतर malls, D Mart, school, colleges, hospitals खूप छान आहेत तिथे.
तो मी काय माझं म्हणणं माझं म्हणणं असं आहे, कोरोना झाल्यापासून म्हणजे लॉकडाऊन नंतर मराठी माणसं बिझनेसमध्ये उतरलेली आहेत, खरं आहे ना?
त्याच्यानंतर तुम्हाला आमच्या हो हो बिझनेसमध्ये खूप उतरलेले आहेत.
तर मराठी माणसाबद्दल काय सांगाल मीरा भाईंदरमध्ये?
मराठी माणसाबद्दल सांगाल असं की आज रोड पासून, रोडवर बिझनेस करण्यापासून ते आमच्या प्रॉपर्टी लाईन बिझनेस करण्यापासून खूप उत्तम प्रकारे मराठी माणसं उतरलेत आणि खूप ग्रोथ करतायत.
हा, प्रॉपर्टी पर्यंत मराठी माणसं उतरलेत, माणसं उतरलेले आहेत.
मराठी माणूस हा आपल्या मराठी माणसाला सपोर्ट करतो.
कारण का माहिती आहे, कारण का माहिती आहे, महाराष्ट्र आपला आहे, हे भाईंदर आपलं आहे, महानगरपालिका आपलीच आहे, इथली शहरं आपली आहेत, हे म्हणजे सर्व आपलंच आहे.
बरोबर.
आणि आपण यांना विसरतो. आणि बाहेरून येऊन लोक म्हणजे युपी असतील, बिहारी असतील, गुजराती लोक असतील.
आज आहे ना, चालू आहे ना तसं. आज तुम्ही नवीन कन्स्ट्रक्शन मध्ये गेलात, तुम्हाला कमसे कम उत्तर भारतीय किंवा मारवाडी लोक भेटतील.
हा, बरोबर दिसतात. हा,
ते प्रॉपर्टीमध्ये त्यांची लोक त्यांच्याकडे जातात आणि आपली माणसं त्यांच्या आपल्या माणसाकडे न येतात, दुसऱ्या माणसांकडे जातात.
येस येस, बरोबर
ठीक आहे, हरकत नाही.
बरोबर.
जर तुम्हाला डील्स कोणाची नाही आवडली तर तुम्ही जाऊ शकता, पण तुम्हाला तीच सर्व्हिस आपला माणूस सुद्धा देत असेल तर तुम्ही जास्तीत जास्त आपल्या मराठी माणसाकडे जा.
हम्म. ज हा, मला मला शेवटचा असं बोलायचं, जर मराठी माणसाला मोठं करायचं असेल तर मराठी माणसाकडून आपण प्रॉपर्टी घ्यावी लागेल, तर मराठी माणसं मोठी होतील आणि मराठी उद्योजक वाढतील.
हो, नक्की वाढतील.
हे माझं वैयक्तिक मत राजेश बाटेचं युट्यूब.
हो, बरोबर बरोबर.
आणि तुम्हाला खूप खूप शुभेच्छा तुमच्या ह्या बिझनेससाठी, आणि देव तुमची खूप मोठी प्रगती करो. धन्यवाद Saheb.
Thank you thank you thank you so much.
तुषार यांचं ऑफिस आहे अ, श्रीराम ज्वेलर्सच्या गल्लीमध्ये, श्री तुषार आंबरे यांचं ऑफिस. आपण जाऊन त्यांना भेटूया, त्यांच्याशी बोलूया, कारण ते प्रॉपर्टी एजंट आहेत अ, भाईंदरचे. आपण त्यांच्याकडे जाऊन बोलूया, त्यांनी भेटूया. पहिली भेट असणार आहे तुषार आंबरेकडे साहेब यांच्या. पुण्यवंत नीतिवंत जाणता राजा साहेबांच्या ऑफिसमध्ये. सहयोग प्रॉपर्टी रिअल.
काय बोलताय? नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
काय चाललंय?
बस चाललंय म्हणजे
अं, हे आपले तुषार दादा आहेत. अं, सध्या हे भाईंदरमध्ये म्हणजे पंधरा वर्ष राहतात ना भाईंदरमध्ये?
वीस वर्ष झाली.
वीस वर्ष आहेत भाईंदरला. अं, तुम्ही काय सांगाल तुमच्या बिझनेस बद्दल की मराठी माणसांनी चालू केला बिझनेस, सुरुवात झाली कशी काय बिझनेसची?
बिझनेसची सुरुवात बघा, याच्या अगोदर मी पंधरा वर्ष जॉब करायचो.
हम्म.
ते कसं आहे की तुम्हाला लिमिटेड सॅलरी भेटते.
अच्छा अच्छा अच्छा.
आजच्या तारखेमध्ये बिझनेसमध्ये उतरणं हे चढ उतर असते आणि कसं बिझनेस हे तुम्हाला वरती घेऊन जाऊ शकतं, पुढे नेऊ घेऊन जाऊ शकता.
हम्म. आणि बरोबर बरोबर बरोबर. हम्म, हम्म, हम्म.
नोकरीमध्ये तुम्ही तिथल्या तिथेच राहू शकता.
बरोबर बरोबर.
तर प्रत्येकाने, मी बोलतो प्रत्येकाने मराठी माणसाने बिझनेसमध्ये उतरावं.
कारण अं, महाराष्ट्र आपला, भाईंदर आपला आहे, आपले रस्ते आहेत, महानगरपालिका पण आपलीच आहे, पूर्ण महाराष्ट्र आपला.
मराठी लोकांनी राईट राईट
जर मराठी माणसाने धंदा केला तो काही धंदा असेल मग तो वडापाव विको, मंचुरियन विको किंवा हे एजंटगिरी करो, म्हणजे तुम्ही जे करता काम ते.
काही धंदा नाही. मराठी माणसाने बिझनेस क्षेत्रामध्ये उतरावं.
हम्म, मग बरोबर.
दोन पैसा मराठी माणसाला पुढे घेऊन जाण्याचे हेच मार्ग आहे, चांगला आहे.
अच्छा अच्छा. हम्म.
आणि ह्या क्षेत्रामध्ये बिझनेस करावा मराठी.
बस. तुमचं गाव कोणतं दादा?
आम्ही रॉच आहे, रॉच मुक्काम तामनशेत.
हम्म, अच्छा अच्छा. मुक्काम? ओके ओके ओके, ठीक आहे. अं, तुम्हाला तुमच्या व्यवसायामध्ये खूप खूप शुभेच्छा आणि तुम्हाला साईबाबा खूप मोठी प्रगती देवो. बस, धन्यवाद दादा.
ओके, धन्यवाद.
हे आपले होते श्री तुषार आंबरे साहेब. अं, तर ह्यांचं म्हणणं असंच आहे की जर मराठी माणसं या धंद्यामध्ये उतरली, जो काय सध्या जे काही बिझनेस करतात म्हणजे एजंटमध्ये, भाईंदरमध्ये ब्रोकर आहेत, जे ब्रोकर करतात अं, म्हणजे भाईंदरमध्ये जे मराठी माणसांना अं, खूप असं म्हणा गेलं की लोक सहकार्य करतात. जर तुम्हाला सुद्धा अं, भा- भाईंदरमध्ये फ्लॅट घ्यायचा असेल, मीरा भाईंदरमध्ये, तुम्ही सुद्धा तुषार दादांना कॉल करू शकता. तुम्हाला मी ह्या व्हिडिओ व्हिडिओ त्याचा नंबर देणार आहे आणि तुम्ही त्याला कॉन्टॅक्ट करू शकता. आणि तुषारदा लोनची पण कामं करतात. जर बँकेचा लोन असेल किंवा म- भाईंदरमध्ये फ्लॅट असेल, तुम्ही नक्की कॉल करा ह्या नंबरवरती आणि तुम्ही सहकार्य करा आपल्या मराठी माणसाला. माझं म्हणणं एवढंच आहे, जर मराठी माणसाला मोठं करायचं असेल तर मराठी माणसाने त्यांच्याकडून घरं घेतली पाहिजे आणि नक्कीच असे आपली मराठी माणसं आपोआप मोठे होतील.
तर मित्रांनो, आज भेट झालेली आहे श्री तुषार दादा आणि श्री राजदादा यांची. ते भाईंदरमध्ये एजंट आहेत. तुम्हाला हे मी आज त्यांच्याकडे तुम्हाला मी दाखवलं आहे. जर तुम्हाला विरा भाईंदरमध्ये फ्लॅट घ्यायचे असेल तर तुम्ही नक्कीच कॉन्टॅक्ट करा श्री तुषार आंबरे आणि श्री राज कोरपे यांना. आणि मराठी माणसांना मोठं करा, कारण मराठी माणसं तेव्हाच मोठी होतील ज्यावेळी आपण त्यांच्याकडून एखादं घर विकत घेऊ. आज तुम्हाला आज तुम्ही माझ्या मागच्या व्हिडिओ बघत असाल, ते वडापावले असतील, कारण आज मराठी माणसं जर महाराष्ट्रात अस्तित्व टिकत असेल तर आपल्याला आपल्या मराठी माणसं साथ द्यावी लागेल, तरच आपली मराठी माणसं मोठी होतील, मोठी होतील. आणि मी इथेच थांबतो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत आपण असं नाही असेच एक एखाद्या नवीन व्हिडिओ लवकरच तुम्हाला भेट देऊ. तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय आणि टेक केअर.